हुडको हिदायत मस्जिद समोर वॉल कंपाऊंड कामाचे हाजी रऊफ पठाण यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक एकोणीस मधील हुडको हिदायत मस्जिद समोरील ओपन स्पेसला नवीन रूप मिळणार आहे. या परिसरातील दीर्घकाळी असलेल्या कचरेच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी येथे वॉल कंपाऊंडचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ता आणि सेवानिवृत्त पोलीस अधिकारी हाजी रऊफ पठाण यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वॉल कंपाऊंडसाठी आवश्यक निधी अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्याकडून पंचवीस लाख रुपये मंजूर करून आणण्यात हाजी रऊफ पठाण यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. यापूर्वी या ओपन स्पेसवर वॉल कंपाऊंड नसल्याने येथे मोठ्या प्रमाणात कचरा साचला होता. यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली होती. डुक्कर, कुत्रे यांसारखे प्राणी मोठ्या प्रमाणात आढळून येत होते. यामुळे परिसरातील नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. या समस्यांबाबत परिसरातील नागरिकांनी हाजी रऊफ पठाण यांच्याकडे धाव घेतली. त्यांनी या समस्येचे गांभीर्य लक्षात घेऊन अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्याकडे पाठपुरावा करून वॉल कंपाऊंडसाठी निधी मंजूर करून आणला. वॉल कंपाऊंड कामाचे उद्घाटन झाल्याने परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. त्यांनी हाजी रऊफ पठाण यांचे या प्रयत्नाबद्दल आभार मानले आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून परिसरातील स्वच्छता वाढणार असून नागरिकांचे आरोग्य सुधरेल, तसेच या परिसराचे सौंदर्यीकरण होईल. हाजी रऊफ पठाण यांनी या परिसरातील इतर समस्यांचे निराकरण करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. मैं अब्दुल रऊफ पठान, समाज सेवक. पूर्व हुडको के लोगों ने मुझे मेरे पास आकर निवेदन दिए और बोले कि भाई, हमारे ये ओपन प्लेस है, वहाँ पर बच्चों को खेलने के लिए जगह नहीं है, शाम में औरतों को खेलने के लिए जगह नहीं है. तो उनका मैंने निवेदन लिया और मैंने नामदार अब्दुल सत्तार साहब, अल्पसंख्यक मिनिस्टर, इनको निवेदन दिया और उन्होंने लब्बैक कहा और उन्होंने मुझे पच्चीस लाख रुपए इस निधि के लिए, काम के लिए निधि दी. मैं उनका शुक्रगुजार हूँ और हुडको के और मेरी जानिब से अब्दुल सत्तार साहब का मैं बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ.